श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जाऊ हीच समर्थांच्या प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा ही विनंती करते, कारण की स्वामी महाराजांच्या काय लीला आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. मागे एक मी माझ्या अनुभवाचा व्हिडिओ टाकला होता बघा, तो भरपूर व्हायरल झाला आणि त्यावरती मला एक अशी कमेंट आली होती की तुम्ही सगळे लोक त्या स्वामींच्याच का मागे लागला आहात, तुम्हाला दुसरे देव दिसत नाही आहे का? तर आज मला स्वामींविषयीच थोडं बोलायचं आहे. अहो, आम्ही स्वामींचे चमत्कार उघड्या डोळ्यांनी बघितलेले आहे, म्हणून तर आम्ही सगळे स्वामींच्या मागे लागलो आहोत. कोणताही नवस न करता पावणारा देव म्हणजे आमचे स्वामी आहेत हो. अहो, स्वामींनी आम्हाला काय दिलं आणि आम्ही का स्वामींच्या मागे लागलोत हे जेव्हा तुम्ही एक स्वामी सेवेकरी व्हाल आणि तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल ना, तेव्हा कळेल की स्वामी काय आहे. जेव्हा स्वामी अक्कलकोटमध्ये सगुण रूपात होते तेव्हा तर स्वामींचं खूप लीला चालायच्या, पण जेव्हा स्वामी निर्गुण रूपात गेले, आजही स्वामींच्या लीला बऱ्याच केंद्रात, मठात, स्वामी सेवेकरांच्या घराघरात चालू आहे. स्वामी अशी एक व्यक्ती आहे जी सेवेकऱ्याला एक नवीन आयुष्यच देऊन जाते. कित्येक सेवेकऱ्यांचा तगडा अनुभव आहे की स्वामींनी आम्हाला जीवनदान दिलं आहे. आता स्वामी सेवेकरी कसा असतो? स्वामी सेवेच्या वाटेवर चालताना स्वअनुभवातून शिकलेल्या छोट्या छोट्या गोष्टी. स्वामी सेवेत श्री स्वामी समर्थ आपली भरपूर परीक्षा बघतात, ते आपला संयम बघतात, आपण आपल्या भरपूर अडचणी व संकटे निर्माण करतात. बऱ्याच वेळी प्रारब्धामुळे आपल्या सेवेत खंडनही होते. बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडतात, पण ते चुकीचे आहे. आपण का विसरून जातो की संकट कितीही मोठं असलं तरी त्या संकटांहूनही मोठा आपले स्वामी आहेत. म्हणून कितीही असो, कधीही न डगमगता आपल्याला जर आपल्या स्वामींचा, आपली स्वामींची सेवा एकदा का आपल्या जर हातात दिली तर ते सोडता कामा नये कधीच. नेहमी जे आपल्या पाठीशी उभे असतात आणि येणाऱ्या संकटांशी तीव्रता कमी करतात व आपल्यानंतर आपल्या ओंजळीत इतकं काही काही टाकतात ना, त्याला सांभाळणं मुश्किल होऊन जातं. आणि आपण स्वामींना म्हणतो, अहो स्वामी बस की आता, माझ्या ओंजळीत तुम्ही खूप सुख टाकलं आहे की. आणि स्वामी एक अशीच व्यक्ती आहे की स्वामी सेवेत आल्याशिवाय त्या स्वामींचा चमत्कार कळत नाही. आजकालच्या या कलियुगामध्ये तर असं आहे की चमत्काराशिवाय नमस्कार नाही. आणि स्वामींनी आणि इतके चमत्कार दाखवले आणि जेवढे स्वामी सेवेकरी आहे ते काही वेडे नाही आहेत, कारण की आज तुम्ही मठात गर्दी बघतायत, लोक अमूल्यातला अमूल्य वेळ तिथं स्वामींसाठी देत आहेत. तर का देत आहेत की स्वामींनी त्यांना त्यांच्या आयुष्यात काही ना काही गोष्टी दिलेल्या आहेत ना. आता मी सांगते, आपल्याला जर कोणी स्वामी सेवेकरी तुम्ही स्वामी सेवेकरी आहात आणि तुम्हाला जर कोणी नाव ठेवत असेल तर कोण कसं वागेल याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं हा विचार केलेला चांगला. आपली सेवा कशी वाढेल, आपण आपल्या सेवेमध्ये आपले प्रारब्ध कसे कमी होईल याचा विचार करून स्वामी सेवा करायची. ज्याला आपल्या भावना कळत नाही त्या व्यक्तीपाशी तुम्ही कितीही रडत बसला तर त्याला कधीही काही अर्थ नाही आणि त्याला आपल्या भावनाही कळणार नाही. त्यापेक्षा एकदा आपल्या स्वामींजवळ रडून बघा ना, तर स्वामी आपल्याला एकदा तुमच्या एक एक अश्रूचा हिशोब स्वामी घेतात आणि त्याच्याहून किती पटीने देतात. आता मला सांगा, आरशाची किंमत भले हिऱ्यापेक्षा कमी असेल पण लाख रुपयांचे हिरे घातलेले दागिने पाहण्यासाठी तर 100 रुपयाचा आरसाच लागतो ना. म्हणून कोणालाही कधी कमी लेखायचं नाही. केंद्रात गेलं ना तर कोणत्याच सेवेकऱ्याला कमी लेखायचं नाही की तुझी सेवा एवढी आहे किंवा माझी सेवा एवढी आहे. प्रत्येक सेवेकरी हा आपण स्वामींचे सेवेकरी आहोत. प्रत्येक सेवेकऱ्याचा आदर करायचा, स्वामी भक्तांचा आदर करायचा, स्वामींचा आदर करायचा. मग आपल्या मनामध्ये कसलीच भीती राहत नाही. आपलं असं काहीच नाही आहे हे समजलं की काही गमावण्याची भीती राहत नाही. आपण एक समजायचं, जे काही आहे माझे जे काही प्रारब्धाचे भोग आहे ते सगळे स्वामी आहे आणि स्वामीच मला या सेवेतून बाहेर काढणार आहे. एवढं लक्षात आलं ना तर काही होत नाही. तर आज तुम्हाला कळलं असेल की आपण सगळे लोक स्वामी स्वामी का करतो आणि स्वामीच एका सेवेकऱ्यासाठी सर्वस्व आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हे विचार कसे वाटले ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. सेवा.